काय सांगणार, आपल्या प्रभागातली निवडणूक रखडलेली होती, मात्र आज अखेरच्या दिवशी जी आहे आपली बिनविरोध निवड झालेली आहे, काय भावना आहे?
आज आताच अर्ध्या तासापूर्वी प्रांत अधिकारी साहेबांचा फोन आला की तुमच्या प्रभागाची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. माझ्यासमोर जे उमेदवार होते त्यांनी काही कारणास्तव माघारी घेतलेली आहे, त्यामुळे माझी सीट बिनविरोध निघालेली आहे. सीट बिनविरोध निघालेली असली तरीसुद्धा याचं सर्व श्रेय मी माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना देतो, कारण जो आता जी निवडणूक दोन तारखेला झाली तेव्हा काही कारणास्तव माझी निवडणूक पुढे ढकलली गेली, परंतु तोच विश्वास आणि तेच प्रेम मला दोन तारखेनंतर घरी येऊन सर्व मतदारांनी मला विश्वास दिला की तुमची निवडणूक जरी पुढे ढकललेली असली तरी आम्ही वीस तारखेला सुद्धा त्याच जोमाने तुमच्यासाठी मतदान करू. हेच प्रेम होतं आणि ह्या प्रेमापोटी आज माझी मी जिंकून आलेलो आहे. त्यांना हे सर्व श्रेय मी माझ्या मतदारांना देतो. आणि तुम्हाला माहीतच असेल, निश्चितच उद्या आपले भुसावळचे शिल्पकार, सर्वांचे आवडते नेते, आमदार, मंत्री महोदय संजय भाऊ सावकार यांचा वाढदिवस आहे आणि निश्चितच मी असं मानतो की सर्व मतदारांचा आशीर्वाद असेल, तर सर्व मित्रपरिवार आहे त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज सर्वांनी जणू माझ्या विजयानिमित्त संजू भाऊंना ती भेटच दिलेली आहे.
हो, फक्त निवडणूक पुढे ढकलल्यामुळे कुठेतरी उमेदवारांमध्ये नाराजी व्यक्त केलेली होती, आता मात्र आपली बिनविरोध निवड झालेली आहे, याकडे कसं बघता?
नाराजी तसं म्हणता येणार नाही, परंतु कसं आहे की जो वेळ निवडणूक आयोगाने दिला होता तो निश्चितच जास्त होता, वेळ जरा कमी पाहिजे होता आणि एवढे परिश्रम घेऊन सर्व न आपल्या उमेदवारांनी कष्ट केले, निवडणुकीला सामोरे गेले आणि त्यानंतर पंधरा दिवसांचं वाट बघ बघावी जी लागते ती निश्चितच जास्त होती आणि त्यामुळे थोडीशी किंचित नाराजी असू शकते.
भाऊ, नेमकं आपण कोणत्या पक्षाने उभे होते आणि आपल्या विरोधामध्ये कोणत्या पक्षाचे उमेदवार होते?
मी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवत होतो. माझ्यासमोर तुतारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्याकडून अशोक पितांबर चौधरी म्हणून ते उमेदवार होते.
तर जे विरोधक होते त्यांच्यामध्ये काय त्रुटी आढळून आलेली आहे, काय नेमकं ते कागदपत्र वगैरे कोणते अपूर्ण झाले?
नाही, ही त्यांनी माघार घेतल्यामुळे तो त्रुटीचा विषय येत नाही, कारण पडताळ पडताळणीनंतर हे झालेलं आहे, त्यामुळे कागदपत्रांचा विषय नसावा, त्यांच्या काही व्यक्तिगत अडचणी असाव्यात, तब्येतीचं काही कारण असावं की ज्यांनी पर माघारी घेतलं आहे, त्यांची मला काही तशी खास कल्पना नाही.